नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई जिल्हा पोलीस 2024ला आलेले GKचे प्रश्न पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालयमध्ये किती प्रादेशिक पोलीस विभाग आहेत? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 5. पुढील प्रश्न आहे, भारताचा उपराष्ट्रपती किती वर्षासाठी निवडला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 5. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोण माहिती अधिकार कायद्यात मोडत नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, खाजगी संस्था. पुढील प्रश्न, मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्हा मिळून एकूण किती लोकसभा मतदारसंघ आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 6. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी ग्रॅमी पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय कोण आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, पंडित रविशंकर. पुढील प्रश्न आहे, वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर योग्य उत्तर आहे पालघर. पुढील प्रश्न, मुंबई ट्रान्स हार्बर लिंक कोणत्या दोन जिल्ह्यांना जोडतो? तर योग्य उत्तर आहे मुंबई व रायगड. पुढील प्रश्न, भारताची सोलर सिटी कोणत्या राज्यात आहे? तर भारताची सोलर सिटी ऑप्शन क्रमांक 4, मध्य प्रदेशमध्ये आहे. पुढील प्रश्न, मनु भाकर या खेळाडूने कोणत्या खेळात ऑलिम्पिक पदक जिंकले आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, शूटिंग. पुढील प्रश्न, हार्दिक सिंग खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, हॉकी. पुढील प्रश्न आहे, भारतातील सायबर सुरक्षा घटनांना प्रतिसाद देण्यासाठी कोणती संस्था जबाबदार आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, CERT-IN. पुढील प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने कोविड-19ला महामारी घोषित केले आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, WHO. पुढील प्रश्न आहे, देशाचे दुसरे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, अनिल चौहान. पुढील प्रश्न आहे, तुळशी तलाव कोणत्या शहरामध्ये आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मुंबई. पुढील प्रश्न आहे, 2024चे ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या ठिकाणी पार पडली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पॅरिस.
पुढील प्रश्न आहे, मॅकमोहन कोणत्या दोन देशाची सीमारेषा आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, भारत व चीन. पुढील प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, यकृत. पुढील प्रश्न, लिनक्स हे कशाचे उदाहरण आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, लिनक्स हे एक ऑपरेटिंग सिस्टीम आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, कर्नाटक. पुढील प्रश्न, मॅरेथॉन स्पर्धेचे अंतर किती किलोमीटरचे असते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 42.195 किलोमीटर. पुढील प्रश्न, लोकसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय किती असते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 25. पुढील प्रश्न, ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, नाशिक. पुढील प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने देशी गायींना राज्यमाता गोमाता असे म्हटले जाईल असा निर्णय घेतला? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, महाराष्ट्र. पुढील प्रश्न, राजा जॉर्ज पाचवा व राणी मेरी यांच्या भेटीच्या स्मरणार्थ कोणती वास्तू बांधण्यात आली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, गेटवे ऑफ इंडिया. पुढील प्रश्न, कोणती नदी मुंबईमधून वाहते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मिठी नदी. पुढील प्रश्न, VVPAT म्हणजे काय? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, Voter Verified Paper Audit Trail. पुढील प्रश्न आहे, अर्थशास्त्र हे पुस्तक कोणी लिहिले? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कौटिल्य. पुढील प्रश्न आहे, वारली चित्रकला हे कोणत्या राज्याचे लोकचित्र आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, महाराष्ट्र. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे राज्य फूल कोणते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, तामण. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात वरिष्ठ दर्जाचे पद कोणते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पोलीस आयुक्त. पुढील प्रश्न आहे, कोणत्या कायद्याच्या बदल्यात भारतीय नागरी सुरक्षा संहिता हा कायदा लागू करण्यात आला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, फौजदारी प्रक्रिया संहिता. पुढील प्रश्न आहे, NDPS ॲक्टचे फुल फॉर्म काय आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, Narcotics Drugs and Psychotropic Substance Act.
पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते जागतिक वारसा स्थळ नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, रायगड किल्ला. पुढील प्रश्न आहे, बांद्रा वरळी सी लिंक कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 2009. पुढील प्रश्न आहे, मेळघाट येथील प्रोजेक्ट टायगर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, अमरावती. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान मुंबईमध्ये आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, संजय गांधी उद्यान. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.